मनोज जरांगे आला होता हो माझ्या चॅनलला. चायला त्याला माझ्या चॅनलला यावं लागतं. ही भाषा वानखेडेबाईची आहे बरं का. जी वानखेडेबाई मनोज जरांगे पाटलांनी जर एखादी शिवी दिली तर इतका हंगामा सोशल मीडियावर घालते, अशा शिव्या देतो तशा शिव्या देतो. आणि हिचं बघा चायला. आणि असू देत, आता ही बी गोष्ट असू देत, पण मी थोडं टप्पे टप्पेत. आणि दुसरी गोष्ट, मी स्क्रिप्टेड बोलत नाही, कारण माझ्याकडे स्क्रिप्ट लिहिलेली नसती. ज्या गोष्टी तिनं ह्या व्हिडिओमध्ये काल एक दिवसापूर्वी टाकलेला व्हिडिओ आहे, जी गोष्ट तिने ह्या व्हिडिओमध्ये टाकली होती, जेवढ्या लक्षात आहेत, जेवढं बोलली होती व्हिडिओमध्ये, जेवढं लक्षात आहे तेवढंच बोलणार आहे. तर पहिलंच होतं टायटलच की मनोज जरांगे आला होता हो माझ्या चॅनलला. चायला त्याला माझ्या चॅनलला यावं लागतं. तो मीडियासमोर माझ्याविषयी काही बोलत नाही. म्हणजे हिला दुःख कोणतं की मनोज जरांगे पाटलांच्या तोंडून हिचं बोलणं तिला ऐकायचं. पण मनोज जरांगे पाटीलच काय, खरा मराठा समाज, संस्कृतीला धरणारा समाज तुला शून्य समजतो. आणि हे मला कधी कळलं की मला एका दादाने माझ्या व्हिडिओवर कमेंट केली की ताई तुम्ही फेसबुकला नाहीत का, तुम्ही जरा फेसबुकला जाऊन बघा. मग मी फेसबुकला आहे, मग मी फेसबुकला गेले आणि बघितलं जरा. मग माझा एक स्वभाव आहे, त्या प्रत्येक व्हिडिओ खालच्या कमेंट वाचायच्या, म्हणजे लोकांना किती म्हणणं पटतं, लोक आपल्या बोलण्याचं किती कौतुक करतात. कारण कसं असतंय, आपण कुत्र्यासारखं किती बी भुकत बसू देत, पण आपण भुकलेल्या काही गोष्टी थोड्या तरी लोकांना आवडणं गरजेचं असतं. अक्षरशः शपथ सांगते, अहो चुकून शंभर दोनशे कमेंटमधून एखादी वाहवाची कमेंट आहे, नाहीतर पाक कमेंटमध्ये आयमाय काढलेली आहे बरं का. आता ती काढणारे सगळे काय महाविकास आघाडीचे लोक नाहीत हो, असं काय नाही. हा गोरगरीब मराठा समाज आहे, ज्या समाजासाठी मनोज जरांगे पाटील खूप संघर्ष करत आहेत, झटलेत एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील दोन वर्ष जो संघर्ष केला त्याची पोचपावती मिळाली बरं का. हिनं किती बी भुकू देत, तिनं म्हणती मराठा समाजाला कळलेलं आहे, जो खरा मराठा समाज आहे त्याला कळलेलं आहे की हा माणूस काय करतो. हो कळलेलं आहे. आणि मराठा समाजानं कौतुकाचा पाऊस पाडलेला आहे बरं का, कारण अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत आणि कितीतरी एक आठ नऊ लाख रुपये आठ नऊ लाख लोकांना दाखले पण मिळालेले आहेत. कितीतरी लोकांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांमुळं त्यांच्या लेकराला नोकऱ्या लागल्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी मनोज जरांगे पाटलांची भेटून कौतुकही केलेलं आहे. नाही, आपल्याला लोक किती मानतात हे आपल्या आंदोलनात कळलंय बरं का आम्हाला.
आम्हाला कळलं. पण जेव्हा तुम्ही आत्ता च्या आईला त्याला माझ्या चॅनलला यावं लागतं का, च्या आईला म्हणजे कुणाच्या तरी आईला तुम्हीच ओरडून ओरडून सांगताय आई सगळ्याची सारखीच असती, आई सगळ्याची सारखीच असती. मग जरा सोशल मीडियावर ही बी सांगा ना, तुम्ही ही च्या आईला म्हणून जी शिवी दिली ती नेमकं जरांगे पाटलांसाठी होती का तुमच्या स्वतःसाठी होती? नाही, तुम्ही सगळ्याची आई सारखी म्हणता आणि तुमचं असं काम झालं हो. मी नाही त्यातली, कडी लावा आतली. ज्ञान सांगी लोकाला आणि शेंबूड आपल्याच नाकाला. आणि त्या मनोज जरांगे पाटलांना शेंबड्या पळ आमक टमक, आ तुमच्या तोंडात सदा शेंबडन आमकन टमकन आहे काय तुम्ही? बरं असू देत, ती बी असू देत. आता दुसरं म्हणणं आहे ह्यांचं की जरांगे पाटील ह्याला जाणार आहेत मुंबईला एकोणतीस तारखेला, त्याच्या मिरच्या ह्या बाईला लागायल्यात. आणि मग समाजाला किती फसवलं, काय केलं हे स्वतः स्वतः काय ते लक्ष्मण हाके साहेबांनी मान्य केलं बरं का, की हे आमचं दुर्दैव की एवढ्या नोंदी सापडल्या आणि.